यानंतर पुण्याला जाऊया. पुणे शहरातल्या पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन भक्तिभावामध्ये आणि शिस्तबद्ध वातावरणामध्ये पार पडलं. मानाचा पहिला श्री kasba ganpati, त्यानंतर श्री tambdi jogeshwari, guruji talim, tulsibaug आणि श्री kesariwada ganpati यांचं विसर्जन यथासांग करण्यात आलं. पाहूया.
आणि यानंतर पुन्हा एकदा आपण थेट जात आहोत girgaon chowpattyवर. parelcha maharaja या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि girgaon chowpattyवरनं parelcha maharajaची ही थेट दृश्य. विसर्जनासाठी parelcha maharajaची ही अत्यंत मनोहारी देखणी अशी मूर्ती girgaon chowpattyवर दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी aarti करून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला समुद्रामध्ये निरोप दिला जाणार.